नमस्कार मित्रांनो, एकोणीसशे पंचेचाळीस व सालापासून इथं राहणारे गोरगरीब दीनदलित फासेपारधी समाज लोक, तुम्ही एस सी एस टी समाजाच्या लोकांवरती कशा प्रकारे इथं अन्याय होतोय हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे.
असे फार समाज
तुम्हाला खाली पूर्ण डांबरी रस्ता दिसेल, तुम्हाला ही पक्की घरं दिसतील पुढची, हे दुकाने सोडून द्या, हे पक्की घरं तुम्हाला दिसतील. आणि अशी जिथं पक्की घरं आहेत एकोणीसशे पंचेचाळीस पासून जिथं लोक सहकुटुंब राहतात, अशा ठिकाणाला इथल्या काही स्थानिक बिल्डरांनी झोपडपट्टी असं सांगून यांचं जबरदस्ती पुनर्वसन करण्याचा उद्योग इथं चालवलेला आहे. खरं तर आम्ही आता आहोत रामनगर भागामध्ये, रामनगर आकुर्डी म्हणजे आमच्याकडे यादी आहे झोपडपट्ट्या ज्या घोषित केलेल्या आहेत आणि अघोषित आहेत. तर अघोषित यादीमध्ये बारा क्रमांकाला रामनगरची ही आकुर्डीची झोपडपट्टी आहे. इथे तुम्हाला दाखवतो रामनगर आकुर्डी बारा नंबरला आहे, अघोषित आहे, चारशे सत्तावीस इथं घरं येतं. ओके, आणि एकूण क्षेत्रफळ जे आहे सोळा एकर एकशे चोवीस चौरस मीटर आहे आणि एम I D C झोपडपट्टी आहे, बरोबर.
झोपडपट्टी सर्वे नंबर एकशे एकोणीस.
हा, तर कायद्यानं इथे एस आर एचं कोणतंही प्रोजेक्ट होऊ शकत नाही आणि करावं असंही कोणाची इच्छा नाही, कारण इथं यांची सगळ्यांची पक्की घरं आहेत आणि इथे चार चार कुटुंब गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतात. इथे बिल्डरने असा उपक्रम राबवलेला आहे की चार चार तुमच्या रूम आहेत, त्या सगळ्या भुईथपात करायच्या आणि चार कुटुंबांना एकच द्यायची. तुमची कोणाची मागणी होती का इथे एस आर ए पाहिजे म्हणून?
नाही, कोणाचे
हा, इथे कोणाचीही मागणी नाही एस आर ए असावं म्हणून, तरी सुद्धा यांच्या बोकांडी जबरदस्ती लादलं जात आहे. यांना इथले बिल्डर, इथले काही राजकारणी लोक, इथले तहसीलदार सुद्धा धमक्या देतात.
राजकीय
नावं सांगा कोण कोण धमकी देत होतं?
जे आपले केतून सोनीगिरा जी, विशेष करून त्यांनीच काल परवा एक सेपरेट मीटिंग घेतली माझी.
केतुल सोनिग्रा. हा हा हा
मीटिंग नाही, मी उभा होतो घराच्या मागे, ते आलते बघायला इथं.
हा, तुम्हाला दमदाटी केली,
हो, दमदाटी म्हणजे दमदाटी वजा शब्द वापरले, असे शब्द वापरले की तुम्ही आमच्या बरोबर समझोता करून घ्या आणि ऐका तुम्ही आमचं, तर तुमचं सगळं काय व्यवस्थित होईल, या आमच्या ताब्यात द्या घरं आणि तुम्हाला जे काय आम्ही देतो होईपर्यंत जे काय भाडं वगैरे असेल ते द्या आणि तुम्ही इथून निघून जा.
बर. हा हा, नाहीतर हम्म हा हम्म हम्म पटलं पाहिजे ना पण आम्हाला तुम्ही काय करताय ते.
हो, जर तसं काही नसेल तर आम्ही एकदा दोनदा तुम्हाला नोटीस भाव पाठवू आणि त्यानंतर मग आम्ही सरकारी कार्यवाही करायला लावू.
हा हा
म्हणजे सरकार सरकार काय यांच्या ताब्यातलं आहे का, मला हा प्रश्न पडला.
हा, म्हणजे म्हणजे वाघ म्हणला तरी वाघोबा म्हणला तरी खाणार म्हणजे खाणार, म्हणजे तुमची घरं पाडणार, तुम्हाला इथून हद्दपार करणार, असा त्याचा अर्थ आहे.
खा खाणार पाळणार म्हणजे पाळणार झालं.
मित्रांनो, झोपडपट्टीची व्याख्या अशी आहे की ज्यांची घरं चारी बाजूनी पत्र्याची आहेत, वर पत्रा आहे, समोर गटराचा नाला आहे आणि ज्यांच्याकडे बोळ एकदम रुंद आहे, हवा घ्यायला जागा नाही, पाणी जायला जागा नाही आणि एकंदरीत माणसं अमानवीय अवस्थेत राहत असतील अशाच परिसराला झोपडपट्टी म्हणतात.
जागा जी.
या परिसराला कायद्यानं कोणत्याही प्रकारे झोपडपट्टी म्हणतात नाही, तुम्हाला मी दाखवतो आणि रहिवाशांच्या समस्या सुद्धा तुम्हाला दाखवतो.
आणि हे आणि ही या या रस्त्याच्या पलीकडे आहे ना ती वस्ती आहे साहेब, नुसतं पत्रा आणि माणूस मेला माणूस मेला तरी त्याची तिरडी बांधायला रस्त्यावर घेऊन जावं लागतं.
या हा तर आता तुम्हाला हा, तर तिकडची झोपडपट्टी प्रश्न वेगळा, इथे तुम्हाला दाखवतो.
हा, पण तिथे नाही सर.
हे बघा, ही ही पक्की घरं तुम्ही पहा, याला एसी सुद्धा आहे.
हा हो
अशी पक्की स्लॅबची घरं येतं. रस्ता पण बघा, इथे कुठेही ओपन गटार नाहीये, सगळी बंदिस्त गटार आहेत. शौचालय सुद्धा इथं कोणी बाहेर बसत नाही. अशी सगळी पक्की व्यवस्था असताना सुद्धा हे बघा, इथं गरिबांच्या घरावरती असा बुलडोजर चालवलेला आहे आणि इथल्या बिल्डरांनी जबरदस्ती इथल्या लोकांना या प्रोजेक्टमध्ये घेऊ इच्छितात. आता ह्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ह्यांची चार चार पाच पाच घरं आहेत, बरोबर?
जी.
एका कुटुंबात चार चार पाच पाच भाव राहतात. तुम्हाला हे झूम पण करून दाखवतो, बघा कसं गरिबांना एकटं एकटं पाडून त्यांच्यावरती दबाव टाकला जातो आणि त्यांना ही राहती घरं सोडायला भाग पडते. ही काही घरं पाडलेली आहेत आणि ही काही घरं अजून शिल्लक आहेत. बघा, ही पक्की घरं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पक्का बिल्डरांचा डाव काय आहे, बरोबर? आता जे इथं महिला आहेत ज्यांचे चार चार रूम आहेत, अशा लोकांची आपण मतं घेऊया.
जी
चार भाव राहत असतील आणि एकच तुम्हाला तीनशे फुटाचं घर देणार असतील तर बाकीच्यांनी राहायचं कुठं, बाकीच्यांनी जायचं कुठं, असा हा प्रश्न आहे. आणि हे सगळे पासेपारधी समाजातील लोक आहेत, भटके विमुक्त लोक आहेत.
भटके मुक्त.
कम्युनिटी खूप छोटी आहे आणि जनसंपर्क म्हणजे यांची लोकसंख्या तर खूप कमी आहे, त्यामुळे या लोकांना अशा प्रकारच्या अन्यायाला सामोरं जावं लागतंय.
कमी आहे.
एकटं एकटं पाडून यांचा फडशा पडायचं काम इथलं बिल्डर करतोय.
हो.
इथले सगळे रहिवासी आहेत. काय तुझं म्हणणं आहे बाळा?
माझं म्हणणे असं आहे की काल ते सर्वे करायला आलते, ते आम्हाला जबरदस्ती डायरेक्ट बोलायला लागले, तुम्ही इज्जतीने करून घ्या, नाही तर कानून कायद्याने आम्ही डायरेक्ट बुलडोजर लावू आम्ही.
हम्म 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 हे काय बुलडोजर लावले दिसतोय ना?
हा,
हा
आणि जरी तुम्ही ऐकलं नाही तर आम्हाला काय कारवाई करायची ते आमच्या मर्जीने आम्ही करू.
हा
आणि आमची एक स्थानिक जागा आहे, एक एकोणीसशे पंचेचाळीस पासून आमची तिसरी चौथी पिढी इथं म्हणजे झालेली आहे.
हम्म हम्म हा, पक्की घर आहे. तर तुमची काय मागणी होती का आम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन करा?
मागणी आम्हाला पुनर्वसन नाही करायचं, आमचं इथं स्थानिक पाहिजे आम्हाला.
हा, तर तुमचा हा एरिया झोपडपट्टीमध्ये अघोषित आहे, म्हणजे ही झोपडपट्टीच नाहीये, मग तुम्ही झोपडपट्टी पुनर्वसन असा प्रकल्प यांच्या माथी मारताय काय?
नाहीये.
माझ्यासोबत एक मुलगी सुद्धा आहे जिला या प्रकरणाची माहिती आहे. तुझं नाव सांग आणि काल काय काय घडलं ते सगळं तू सांग.
माझं नाव ज्योती काळे.
हम्म
अं, काल अ, अचानकच ते लोक आले, त्यांनी काही बोलले नाही, काय नाही, काय अ, अगोदर आम्हाला सूचना दिल्या नाही, काही नाही.
हा हा
आणि अचानकच वीस तीस जणांना घेऊन आले आणि चला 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 करा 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 असं लोकांना भीती दाखवली. आता नाही केलं तर तुम्हाला काहीच नाही भेटणार असं खूप अ, लोकांमध्ये भीती त्यांनी घातली.
हम्म हा
आणि मग अ, सगळे सगळ्यांची पळापळ झाली आणि लोक तिकडं दारासमोर उभे पण नाहीये, ज्यांचे घर आहे ते दारासमोर उभे पण नाहीये,
झालं झालं चला.
हा
तरी पण ते नंबर टाकत गेले आणि पळापळ कर.
सर्वे न करताच नंबर टाकत गेलेले आहेत.
हो हो हो
हा, म्हणजे याच्यात एकतर ज्यांची पक्की घरे आहेत त्यांना विस्थापित करणे आहे, जे इथं राहतच नाहीत त्यांना लाभार्थी म्हणून बोगस त्यात टाकायचंय, आणि ज्यांना इथं हक्काचे स्वतःचे चार रूम आहेत, चारच्या बदले चार रूम मिळायला पाहिजेत, त्यांना एकच रूम द्यायचा, असा हा कार्यक्रम चालू आहे.
हो.
हा
एक दरवाजाला एक घर द्यायला ते बोलतात, पण ते आम्हाला मान्य नाहीये.
हा
का मान्य नाहीये?
हम्म
तर आम्हाला त्यांच्या एस आर ए घर आहे ते आम्हाला मंजूर नाही.
हा
का तर आमचा भटके विमुक्त समाज, फासेपारधी समाज आहे, आमचे राहणीमाने वेगळे, आमचं देवस्थान वेगळं, आमचं सर्व काही वेगळं, आमच्या लेडींच्या मोहऱ्या वेगळ्या आहे, जेंट्सच्या मोहऱ्या वेगळ्या आहेत, ते एस आर ए मध्ये आम्हाला जमत नाहीये, म्हणून आम्ही नाही म्हणतो.
ओके.
आणि राहिली गोष्ट, आमची साईडला घर आहे, वडार समाजाचं एक साईडला आहे, त्यांचं त्यांचं झालं तर आम्हाला काय हेच नाहीये, पण आमचं कोपऱ्याला आहे तर आमचा कोपरा असा फाशी हं?
हम्म नाही, इथे इथे प्रश्न इथे प्रश्न असा आहे,
समाजाच्या
हो
माणूस कोणत्याही समाजाचा असो, त्या त्याची फसवणूक होऊ नये, त्याच्यावर जबरदस्ती कुणी करू नये आणि कोणत्याही गरीबाला बेघर कुणी करू नये, कारण त्याच्या आयुष्याची एकमेव ती कमाई आहे,
हो हो हो.
एक एक
बरोबर? ती कोणीही अशी हिसकावून घेता कामा नये.
आपल्या आपल्या शब्दाला एक शब्द आडवा येतो साहेब.
हा
आम्ही मी प्रत्यक्ष समाज का समाज कल्याण मंत्रालयाच्या का कार्यालयात म्हणजे समाज समाज कल्याण याच्या ऑफिसात पण जाऊन आलेलो आहे आणि दुसरे पण एक आणि गृह खात्याचे याच्यात तर हो हो दिले.
हम्म तुम्हाला कुठेही न्याय मिळालेला नाही. मग तुम्ही सगळ्यांना निवेदन देऊन झालेत, पालकमंत्र्यांसकट सगळे बघून झालेले. हो हो
आणि पण तेव्हा आमच्या बरोबर समाजाबरोबर काय बिततंय ते माझ्याबरोबर घडलेलं ते माझ्या समाजाबरोबर घडतंय.
बरोबर आहे.
तर समाज कल्याण मंत्रालयात जेव्हा आम्ही कॉल इंटरव्ह्यू द्यायला लहान म्हणजे एकवीस बावीस बोलतो, एक एकच मिनिट ऐकून, तर तेव्हा आम्हाला त्या मंत्रालयातले कामगार जेव्हा तिथं म्हणतात बसतात समाज कल्याण मंत्रालयातले, तर तू फाशेपारधी आहेस हे कशावरून सिद्ध कर, कारण
नाही नाही मग तुम्ही म्हणजे बर, अशी पण आहे.
असे बोलतात.
हे असा कंडिशन पाहून तू भाषा, अरे मग का आता समाज सुधारलाय, आम्ही काय लंगोट्याच लावत फिरायचं.
अजून उघडच फिरायचं का आम्ही?
हा हा नंतर आता आता मग गृह खात्यात गृह खात्याच्या अंडरमध्ये येतात पोलीस समाज.
बर बर हा
हा पोलीस समाजाने अशी वागणूक दिली तेव्हा, आता आता नाही, त्यांना आम्ही दोष देत नाही, पण त्या जमान्यात अशी वागणूक देण्यात येत होती की शब्द हो हो समाज माझ्या समाजावरून माझ्या समाजावरून ते
ठीक आहे, त्या विरुद्धच आपला लढा आहे, त्या विरुद्धच आपला लढा आहे. आता आपण काय करू, इथे जे इथे जे ठीक आहे, आता जे इथं झोपडपट्टीचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल आपण बोलू.
हा
बाकीच्या पण काय महिला आहेत, तुमची काय मत आहे या संदर्भात?
मत आहे, तेच मत आहे त्याचे सांगते त्याच आम्ही
हा
सर,
म्हणजे आम्ही.
या इकडं
पात्र अपात्र यादी जाहीर झाल्याशिवाय घर तोडण्यात येत नाही असं मी ऐकलं होतं.
हा हा हा
तशी यादी अजून दिलेली नाही, लोकांना काहीच माहिती नाही.
हा
फक्त त्यांना चेक दिले आणि हा जावा तुम्ही, तुमचं झालं. त्यांना काहीच दिलं नाही.
त्यांना चेक देऊन चेकमेट केलेला आहे, त्यांना कायदा माहित नाही, बिचाऱ्यांना काहीतरी
हो
काही माहिती नाही.
तोंडी सांगितलं असेल,
हो,
आणि प्रत्येकी
बरोबर? थांबा, हिला बोलू द्या, हिला बोलू द्या. हा
त्यांना काहीच देण्यात आलं नाही. फक्त फोनवर पर्सनल प्रत्येकाचे फोन कॉल, प्रत्येकाला घरात प्रत्येकाचे फोन फोन नंबर
हा
इंडिव्हिज्युअल एका एकाला बोलव.
त्यांच्याकडे इंडिव्हिज्युअल सगळ्यांना फोन करून करून त्यांनी दबाव टाकला.
ओके, म्हणजे एकटं एकटं पाडून सगळ्यांना दबाव टाकून जबरदस्तीनं हा प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयोग आहे.
हो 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 सर.
तुम्ही इकडे या. मी परत एकदा कॅमेऱ्यात दाखवतो. ही पाडलेली घरं बघा आणि तिकडची पण घरं बघा.
ही बिल्डिंग होते सगळे.
मग याला मला सांगा, याला झोपडपट्टी म्हणतात का? इथे तुम्हाला कुठं पत्र्याचं बांधकाम दिसतंय? इथे तुम्हाला कुठं उघडा नाला दिसतोय?
हो.
हा, इथे तुम्हाला कोणत्या प्रकारचं अस्वच्छता दिसते मला सांगा. तुम्ही इथे ड्रेनेज आहे, चांगला रस्ता आहे, पक्की घरं आहेत आणि दोन दोन तीन तीन मजली सुद्धा घरं आहेत.
हे अरे सारखे पैसे
असं असताना याला झोपडपट्टी कसं म्हणता येईल? आणि सरकारचा हा कागद <coughs> माझ्या हातामध्ये, ज्याच्यामध्ये ही बारा नंबर <coughs> रामनगरची झोपडपट्टी अघोषित आहे, ही घोषित नाही. जर ही हे बघा, रामनगर आकुर्डी अघोषित, चारशे सत्तावीस इथं घरं येतं, ही एम I D सीच्या जागेवर असलेली लोक आहेत, ही अघोषित आहे. इथं एस आर ए प्रोजेक्ट होऊ शकत नाही, तरी सुद्धा प्रोजेक्ट राबवला जातोय तुम्हाला बेघर करण्यासाठी, माथी मारला जातोय.
माथी मारला साहेब.
त्यामुळे इथल्या नागरिकांचा विरोध आहे. तुम्हाला दम देणारे लोक कोण कोण आहेत त्यांची सगळ्यांची नावं सांगा, आपण त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करणार आहोत. मान्य आहे का तुम्हाला?
दम दमदाटी फक्त केतून सोनिग्रा यांनी फक्त असं सांगितलंय की तुम्ही जर मान्य नसेल करत तर सरकारचे लोक येऊन तुम्हाला पाडतील.
हा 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 तुम्हाला जबरदस्ती खाली करू
आता हे सोनिग्रा सरकारचे आहेत कोण, हा मोठा हा मोठा प्रश्न.
म्हणजे म्हणजे जबरदस्ती करू. हा, जावई आहेत का सासरे आहेत? हा, आपण
सरकार तुमचं ऐकतं कसं? सरकार मायबाप माझं, हा देवेंद्र साहेबचं सरकार मायबाप आमचं, अजितदादा होते मायबाप आमचे, हा काय शिंदे, हा
जनतेची बाजू घेणार का बिल्डरची बाजू घेणार? ठीक आहे, विचारू आपण ते.
एकनाथ.
एकनाथराव शिंदे, हा हे हे गोरगरिबाचे सरकार आणि हे
केतुल सोनिग्रा नावाचे जे बिल्डर आहेत ते सरकारचे कोण लागतात ते आपण विचारू. हा, तुमचं काय म्हणणं आहे? हा, तुम्ही सुद्धा इथे तुम्हाला मान्य आहे का इथले सर प्रोजेक्ट?
नाही माहित,
हा,
मान्य नाही,
मान्य नाही.
नाही, त्यांच्या त्यांच्या भावना खूप तीव्र आहेत, त्यांच्या डोळ्यात तुम्हाला अश्रू दिसतील, कारण ह्यांचे अनेक वर्षापासून चार चार पिढी तर राहिलेले आहेत, त्यांची लोककला, यांची सांस्कृतिक वेगळी परंपरा आहे, त्यांची ओळख आहे आणि अशा परिस्थितीत तुम्हाला जबरदस्तीनं असं घरं तोडून बाहेर काढलं जाते.
नाही मान्य.
तुमच्या भावना आमच्या म्हणजे तुमच्या डोळ्यातून दिसत आहेत आम्हाला, तरी सुद्धा हे जे काही इथं चुकीचं चाललंय त्याबद्दल तुम्ही काय म्हणताल?
आम्ही तर म्हणणार सर, हे सगळं चुकीचं चाललेलं आहे आणि हे सगळं प्रोजेक्ट करताना कोणालाच माहिती काही नाही दिलेली यांनी, काहीच माहिती नाही दिली.
हम्म हम्म हा
जबरदस्तीने एकेकाला फोन करून त्यांनी फोन करून घेतले सगळ्यांकडनं आणि अशा एकेकांना झाकलून लावले एकदम घर सोडून ते लोकांना.
हम्म हा एकटं एकटं पाडून एकेला दम देऊन देऊन बाजूला केलेलं आहे.
एक एकट्या एक एकट्याला एक आमचंच फाशी पारधी समाज त्यांच्या संग भांडत राहील म्हणून तिथं थांबले अजून.
हो, बर, म्हणजे एकंदरीत हे जबरदस्तीनंच तुम्हाला,
आणि आम्हाला पण आता आता आमच्यावर जबरदस्ती करायला लागली.
बरोबर आहे. म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा जर ह्या दीनदलितांवरती अशा प्रकारचं अन्याय होणार असेल, त्यांना जबरदस्ती घराबाहेर कोणी हुसकून काढणार असेल तर कायद्याच्या चौकटीत आपण त्याला धडा शिकवले शिवाय राहणार नाही. तुम्हाला आणखी कोणा महिलांना बोलायचे का? हा,
हो सर, मला एवढं बोलायचं आहे की आमच्या मागून येऊन राहिलेले लोकांचं हे झालंय, प्रायव्हेट झाले ना, आमचे कसे काय झोपडपट्टी झाली हे मला लय प्रश्न पडतोय आजपर्यंत.
हे अघोषितच आहे, कायदेशीर नाही आहे.
हो हो, आणि त्या तिथलेच काहीतरी कार्यकर्ते त्या ह्याच्यात पण शामिल आहे, पण त्यांचं नाव आम्हाला एवढं माहिती नाही आहे.
जे करताय ते अघोषित आहे, कायदेशीर नाही आहे ते. हा, ओके.
आणि त्यांनी आपल्या काय जगदीशभाई शेट्टी
ते ते ज्यांचे प- आता प्रायव्हेट प्रायव्हेट बोलत्यात.
हा
हा जगदीशभाई शेट्टी यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना पुढाकार इथल्याच काहीतरी मंडळींनी घ्यायला लावला, पण प्रत्यक्ष त्यांचं नाव माहिती नाही.
हा
आता ते घराघरा फिरतात, तिथे असेल दोघं चौघ जण.
आहे आहे सर, आता
हा
हा, तर जगदीशभाई शेट्टी हे इथले नगरसेवक होते.
पोहोचले पण असेल बातम्या.
मग तुम्हाला नागरिकांना जर काही भीती वाटत असेल की बिल्डरचे लोक काय कोणाचं अपहरण करतील, कोणाच्या घराला आग लावतील, कोणाचा खून पाडतील, असं सगळे तुमचे डाऊट आहेत किंवा तुम्हाला शंका आहे म्हणत, बरोबर ना?
जी हो हो
कारण हे जबरदस्ती एवढे लोक येतात, जबरदस्ती करतात, करा करा सही करा, झाला झाला तुमचा सर्वे झाला, नंबर टाकलाय तुमचा, सगळं चाललंय.
हो पाच पाच पंच हो
म्हणून आम्ही आजपासूनच पोलीस बोलवलेत, कॅमेऱ्यात पण दाखवतो, कारण मला माहिती होतं की जर मी इथं आलो आणि काय घोटाळा केला, कुणीतरी दंगा करायचा संबंधित येतोच, म्हणजे एवढे लोक जमतायत, अन्यायाविरुद्ध बोलतायत, तर तिथं काहीतरी एखादा दारुडा पाठवायचा, काहीतरी मारामारी घडवून आणायची,
हो हो हो
मारामारी करायची, बरोबर.
बरोबर ना? ते होऊ नये म्हणून आतापासूनच आपण आणि कायमस्वरूपी इथे एखादा पोलीस कसा देता येईल ते आपण बघूया. आलं लक्षात?
जी जी
कुणी कायदा हातात घ्यायचा नाही, परंतु अन्यायाविरुद्ध आपल्याला लढायचं आहे, बरोबर?
कायदा साहेब
अजून कोणाचं काय मत आहे का?
एवढा एवढा भित्रा समाज आहे माझा, लय भित्रा समाज आहे.
हा,
कधी कोणत्या आंदोलनमध्ये, कोणत्या हिंसाचारमध्ये, कोणत्या देशाच्या मालमत्तेचं नुकसान करणं, दगडफेक करणं, जाळपोळ करणं, बस एस टी काय जाळणं, किंवा मग आमच्या पोलीस पोलीस बांधवांना आमच्यापासून काय त्रास होईल असं कधी आमचा समाज वागला नाही आणि वागणारही नाही.
असं कधी केलेलं नाही. येस, ओके.
फक्त कामधंदे करणं, व्यवस्थित सांभाळून.
हा, तुम्हाला काय
हो
आणि आणि साहेब, आम्ही जर राहायला आहे तरी चार पिढी झाले, रुपयाला दोन किलो अन्न अन्न खाल्लंय तेव्हापासून घर बांधलेत आम्ही, हे मागून खाऊन कष्ट करून.
म्हणायचंय? हो, तुम्हाला इथं एस आर ए नको आहे, तुम्हाला त्याची आवश्यकता नाही, तरी पण तुमच्यावर जबरदस्ती केली जाते का?
हा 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 हो
बरोबर? हा, म्हणजे जे सह्या दाखवले जात आहेत की आमच्याकडे सत्तर टक्के लोकांची मान्यता आहे, ते सगळे बोगस कागदपत्र असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जी सर.
कारण यायचं घाई घाई झाला ना, तुमचा सर्वे झाला, नंबर टाकलाय टाकलाय, बरोबर, असं सगळं आहे.
हा हा टाक हो
तर एकंदरीत हे इथं एस आर एचं फ्रॉड प्रोजेक्ट आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय. आम्ही सोमवारी लगेचच एस आर एचे कमिशनर खटके साहेब यांच्यावर मीटिंग लावलेली आहे.
जी जी
आपण सगळ्या नागरिकांनी त्या ठिकाणी या.
जी सर हो
याच्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाऊ आणि भविष्यात तुम्हाला कोणी इथे दमदाटी करणार नाही यासाठी पहिलीच आपण एक तक्रार करून ठेवणार आहे.
जी सर.
इथल्या मुलीबाळी असेल, महिला असतील, म्हातारी कोतारी माणसं असतील, लहान पोरं असतील, कोणीही गुंड प्रवृत्तीच्या माणसाने इथं दादागिरी करणार नाही याची आपण बंदोबस्त करूया.
हा. आणि त्या गोष्टी की आम्हाला दुसरीकडे आम्हाला जमत नाही, दुसरीकडे आम्ही जायचं नाही.
हम्म. हम्म.
जे कष्ट करून घरं बांधलेत तिथंच आमची मरण, आमचं लेकरं बाळ तिथंच राहणार.
हम्म.
आम्हाला काही घरं उठवायचे नाही
हम्म. बरोबर आहे.
आणि उठून काही आमची परवडते लोक सांभाळायचे नाहीत.
बरं, चार चार मुलं आहेत त्यांना एकच घर मिळणार तर राहणार कसं, हा प्रश्न आहे ना तुमचा.
हा हो जे हा.
साहेब, इथं कामधंदे आहेत. ही पिंपरी चिंचवड शहर हीच आमची पंढरी आणि हेच आमचा अन्न अन्नदाता घर आहे.
बरोबर आहे. ओके.
कामाधंदे कुठलेही कष्ट करू शकत.
एकंदरीत मित्रांनो, अशा प्रकारे या शहरामध्ये कुठेही गोरगरिबांवरती अन्याय होत असेल, असं त्यांच्यावर जबरदस्ती झोपडपट्टी पुनर्वसनचं जर प्रोजेक्ट माथी मारला जात असेल तर सनई छत्रपती शासन पक्ष पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहे, त्या नागरिकांच्या पाठीशी उभा आहे ज्यांच्यावरती अशा प्रकारचं प्रोजेक्ट थोपवलं जातंय, त्यांच्यावर अन्याय केला जातोय.
हा,
खरं तर गोरगरिबांना त्यांच्या हक्काची घरं जी चांगली येतं ती तोडून अशा खुराड्यामध्ये जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये.
आम्हाला इंटरेस्ट नाही.
जर तुम्ही एस आर एच्या प्रोजेक्टच्या बांधकामाची क्वालिटी बघितली तर लोक म्हणतील की आम्ही पत्र्याची घरं बांधून राहिलो असतो तरी परवडलं असतं. त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती असते तिथली स्वच्छता, तिथलं म्हणजे अं, झोपडपट्टीपेक्षाही खराब वातावरण त्या एस आर ए प्रोजेक्टमध्ये असतं. एवढे अरुंद त्यांचे व्हरांडे असतात, घरं छोटी, बांधतानीच लगेच लिकेज होत असतं, वरच्या टॉयलेट बाथरूमचं पाणी खालच्या घरात झिरपत असतं.
आणि हे रस्ते
एवढ्या असुविधा त्या एस आर ए प्रोजेक्टमध्ये हे बिल्डर लोक बदमाशी करून ठेवतात. आता ही तुम्हाला दिसते ही घरं बघा किती पक्की येतं, सुटसुटीत आहेत, सुशोभित येतं, बरोबर, फार अगदी एसी बीसी पण लागले डंके की चोट पे.
आणि ते कोणते इंदिरा गांधी
असं असताना त्यांना त्या खुराड्यामध्ये एस आर ए नावाच्या खुराड्यामध्ये घालण्याचं काही आवश्यकता इथल्या नागरिकांना वाटत नाही.
आणि आम्ही त्या एस आर एच्या खुराड्यात आम्हाला जरी मारून तोडून कोंबलं तरी राहणार नाही.
हम्म
आम्ही आमची जी जागा आहे परंपरागत साठ सत्तर वर्षापासूनची सोडणार नाही.
हम्म ती सोडणार नाही.
कारण आणि एक शब्द हो, सगळ्यांनाच वाटतं साहेब, सगळ्यांना.
बर, किती लोकांना वाटतं आम्ही आमची जागा सोडणार नाही? बरोबर, हा बर,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराज. लक्षात घ्या, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची ताकद आहे.
ताकद आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
शिवाजी महाराज की जय, की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, शाहू शाहू छत्रपती फुले आंबेडकरांचा विजय.
आंबेडकरांचा विजय असो.